लोकसभेची निवडणूक होती त्यावेळेस माझी आई हॉस्पिटलमध्ये होती आणि मी यांना वेळ दिला होता, बऱ्याच सभा लावल्या होत्या आणि मी आलो जव्हारच्या इथे, मला फोन आला डॉक्टरचा, कुठे आहात? मी बोललो अमुक ठिकाणी. किती वेळ लागेल यायला? बोललो मला वेळ लागेल. मला पाल माझ्या मनात चुकचुकली, मला वाटलं की आता माझ्या आईचं काही, आणि मी सर्व सभा आटपून हॉस्पिटलला गेलो. माझ्या आईला जिवंत पाहू शकलो नाही, पण त्यावेळेस माझं कर्तव्य म्हणून मी या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकांमध्ये ज्या सभा आयोजित केल्या होत्या या सगळ्या सभा मी पार पाडून गावीत त्याचे साक्षीदार आहेत, रवी फाटक आहे. शेवटी आपलं हे संघटन आहे, Shivsena हे परिवार आहे आणि म्हणून आपण म्हणत ना, आधी लगीन कोंढाण्याचं मग रायबाचं. परंतु ते विषय जो आहे इतिहासामध्ये आज छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण या राज्याचा कारभार करतो. छत्रपती शिवाजी महाराज हे आपलं महाराष्ट्राचं आराध्य दैवत आणि म्हणून आपले दुःख, आपले मतभेद, आपले हेवे दावे हे सगळं बाजूला ठेवून एकच लक्ष ठेवायचं, हा भगवा झेंडा, हा भगवा शिवरायांचा आहे, हा भगवा हिंदुत्वाचा आहे, हा भगवा तेजाचा आहे आणि हा भगवा बाळासाहेबांचा, दिघे साहेबांचा आहे, हे लक्षात ठेवायचं.